मी कार्यालयामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेडमध्ये एकोणीसशे सत्याऐंशीपासून हंगामी लिपिक म्हणून रुजू झालो तर एकोणीसशे शहाण्णवमध्ये मला कायम आस्थापनेवर घेण्यात आले तेव्हापासून माझ्या परीने शेतकऱ्यासाठी जेवढी सोय होईल जेवढी व्यवस्था होईल त्यांचे शेतीमालाला योग्य भाव भेटल यासाठी मी काटेकोरपणे प्रयत्न केलेले आहेत आणि कोणत्याही शेतकऱ्याला त्याच्या माल विक्रीनंतर ताबडतोब पट्टी देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि त्यांचे अचूक वजन व्हावे अचूक मोजमाप व्हावे यासाठी काटेकोरपणे लक्ष देऊन कोणत्याही शेतकऱ्याला कमी भावापेक्षा माल न विकता त्यांना जास्तीत जास्त भाव कसा प्राप्त होईल याकडे मी सदैव लक्ष दिले आणि एकोणीसशे दोन हजार तेवीसमध्ये आज अठरा महिने व्हायले तर मी सचिव पदानी पद मान्यतेनुसार शीद, मी पदावर रुजू झालो तेव्हापासून मुंड्यामध्ये जेवढे शेतकरी येतात त्यांना वेळेवर आल्या आल्या त्यांच्या शेतीमालाची बीट होणे योग्य माफ होणे आणि त्यांना चोवीस तासाच्या आत शेतकऱ्याला शेत शेतीमालाचा मोबदला देणे यासाठी मी सदैव प्रयत्न केलेत कोणत्याही शेतकऱ्या आडी अडचण जर असेल तर त्यांना मी प्रत्यक्ष जाऊन आडी अडचण सोडवण्याचा प्रयत्न केला आहे आणि आजपर्यंत जी मी सेवा केली ते शेतकऱ्यासाठी केली आणि इथून सुद्धा माझ्या परीने जे होईल ते मी शेतकऱ्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि माझ्याकडून कोणती बी या आ, काम करते वेळेस काही शेतकऱ्यासाठी समजा न्याय देऊ शकू नाही त्या त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी माझी मी माफी माफी मागची आणि इथून मी समजा सेवानिवृत्त जरी झालो तरी शेतकऱ्यासाठी जे जी, जिथे मार्केट बाजारभाव जास्त आहे जिथे बा शेतकऱ्याला माल विक्री करण्यासाठी प्राधान्य आहे तिथे मी शेतकऱ्याला आवर्जून